नमस्कार, मी Pradnya Teli, माझ्या चॅनल मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला halwafry करून दाखवणार आहे. म्हणजे आम्ही मालवणी भाषेत याला सर सरंगा बोलतो, ते तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे. हा बघा, इथे हलवा घेतला आहे. या हलव्याला आता मी मीठ लावून घेते. हे बघा, मीठ लावून घेते. कोकमाचा आगळ, हळद आणि आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट जास्त नाही घालायची, थोडीच घालायची. हे बघा, थोडीच घालायची आणि याला असं चोळून घ्यायचं सगळं. असं चोळ चोळून घ्यायचं आणि पाच मिनिटांनी ना परत तशी पलटी मारायची. म्हणजे ते ते पाणी की ना वरून लागतं, खालून लागतं, वरून लागत नाही. म्हणजे कसे दोन्ही साईडने व्यवस्थित त्याला मीठ मसाला म्हणजे हे कोकम बिकम सगळं लागेल. मीठ मीठ कोकम हळद. हे बघा, आणि असंच ठेवायचे पसरून. मी आता इथे वर इथे इथे ठेवते आणि झाकून ठेवणार आहे. आणि थोड्या वेळाने मग फ्राय करणार. म्हणजे अर्धा तास तरी त्याला ठेवायला पाहिजे चांगलं मीठ लागायला. हे बघा, आणि मी आता हे झाकून ठेवणार असं. हे बघा, आता मी असं झाकून ठेवणार अर्धा तास ठेवणार, म्हणजे वीस कमीत कमी वीस मिनटं तरी राहिली पाहिजे. आणि मध्ये मध्ये असं टप परतून घेणार, कारण खाली वर करायला पाहिजे, नाही तर त्याला मीठ लागणार नाही, वर लागणार, खाली लागणार, वर लागणार नाही. आणि असंच ठेवून देणार. हे बघा, मीठ लावून झालंय. आता हे बघा, मी ते ना ह्याला लावण्यासाठी रवा, हळद आणि मसाला एकत्र केला आहे आणि हे आता मिक्स करून घेते. आणि याच्यात थोडंसं मी मीठ टाकलं आहे आणि ते मी सगळं हे करून घेते. याला जे ना आता मसाला टाकते मी. हे बघा, मसाला टाकते आणि मी लावून घेते असं व्यवस्थित. त्याला चोळून घेते, चांगलं चोळून घ्यायचं. हे जरा जास्त पातळ कापले मच्छीवाल्याने, त्याला चांगले पतला काढून जास्त पातळ कापले, त्याला व्यवस्थित लावून घेते. असं फिरून घ्यायचं असं दोन्ही बाजू.
असं लावून घेते. हे बघा लावून झालंय. तर मी तेल टाकते, थोडं पहिले थोडं तेल टाकते, असं फिरून घेते चांगलं, चारी बाजूला ते लागेल. आणि हे बघा हे बघा आणि वर थोडंसं मी तेल सोडते. तेल जास्त नाही, थोडं थोडं टाकायचं. हे बघा हे बघा हे तुम्ही परतून घेते. हे बघा हे बघा ह्या ह्या साईडने शेकून घेते, एका दुसऱ्या साईडने. हे बघा फ्राय झालेले आहेत. मी त्याला काढून घेते. मी त्याच्यात तेल सोडते आणि ही राहिलेली मच्छी आहे ना भाजून घ्यायची, भाजून घेते. आणि सगळी आता ह्याच प्रकारे बाकीची मच्छी पण तळून फ्राय करून घेणार आहे. हे बघा हे बघा, बाकीची सगळी फ्राय करून घेते. हे बघा, मी ह्याच्याला ही सगळी फ्राय करून घेते ही. हे बघा, भाजायला देते. मी आता हे परतून घेते. एका साईडने चांगले भाजले आहेत. हे बघा, हे बघा, आणि वरून थोडंसं तेल सोडते. हे बघा, मी असे शेकून घेते. हा बघा, माझा हलवा फ्राय करून झालेला आहे. आणि मी हा हलवा फ्राय केलेला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी आतापर्यंत मला सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी प्लीज मला स सबस्क्राईब करा. चला आता भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.